मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारनं मराठा आरक्षणासाठीचा हैदराबाद गॅजेटियरचा जी आर काढला, पण या जी आरवरनं सुरू असलेला वाद संपण्याऐवजी उलट वाढतच चाललाय. आता यामध्ये मराठा क्रांती मोर्चानं सुद्धा उडी घेतलेली आहे. नव्या जी आरनुसार एकतरी कुणबी प्रमाणपत्र मिळवून दाखवा असं आव्हान जरांगे पाटलांना दिलंय. बघूयात याबाबतचा हा रिपोर्ट.
या जी आर मधून मराठा समाजाचा काही फायदा होणार नाही. यामध्ये कोण फसवला गेलाय तर सकळ मराठा समाज फसवला गेलाय.
अनेक जणांचे पोट दुखत असतात, अनेक जण जळत असतात. ज्यांना कोणाला काही देता आलं नाही तरी पण ते हुशारीत राहत असतात की आम्ही हुशार आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत.
जरांगे पाटलांच्या लढ्यानंतर राज्य सरकारनं मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटियर लागू केलं. मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार असा दावा जरांगे पाटलांकडून केला जातोय. मात्र हा दावा संभाजीनगरातील मराठा आरक्षण गोलमेज परिषदेत खोडून काढण्यात आलाय. दरम्यान नव्या जी आर नुसार एकतरी कुणबी प्रमाणपत्र मिळवून दाखवा असं आव्हान मराठा क्रांती मोर्चानं जरांगे पाटलांना दिलंय. कायदेशीर मराठा आणि कुणबी स्वतंत्र जात आहे. सहा मराठा विद्यार्थ्यांची नावे देतो, महिनाभरात व्हॅलिडिटीसह प्रमाणपत्र द्यावी. मराठा समाजाची फसवणूक झाली आहे, कुठलाही फायदा होणार नाही. ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही. दोन सप्टेंबरच्या जी आर नंतर मराठ्यांचं पानिपत करण्यात आलं. जी आर मुळे मराठ्यांना आरक्षणाचा कसा फायदा होणार हे सांगावं. अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या हे खोटं, केवळ सत्तेचाळीस हजार नोंदी मिळाल्या आहेत.
या जी आर मधून मराठा समाजाचा काही फायदा होणार नाही. यामध्ये कोण फसवला गेलाय तर सकळ मराठा समाज फसवला गेलाय. आणि जर असं म्हणून जरांगे पाटलाला आंदोलकाचे नेते म्हणून वाटत असेल तर माझं आव्हान आहे त्यांना, ह्या जी आर प्रमाणे मराठा समाजाला एक प्रमाणपत्र मिळवून द्यावं त्यांनी, आणि त्या प्रमाणपत्राचं वितरण राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांनी संयुक्तरित्या करावं.
कोण काय बोलतंय, कोण आपल्या विरोधात परिषदा घेतं का आपल्या विरोधात कोण बोलतंय का मीडिया चॅनलवर आपण लक्ष द्यायचं नसतं. अनेक जणांचे पोट दुखत असतात, अनेक जण जळत असतात. ज्यांना कोणाला काही देता आलं नाही तरी पण ते हुशारीत राहत असतात की आम्ही हुशार आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, आम्ही कसे असो समाजाच्या हिताचे आहेत म्हणून आम्ही काम करतो. ज्याला जे मनाने समजायचं ते समजावं. कोणी मनाने स्वतःला हुशार समजतंय, कोणी मनाला ज्ञानी समजतंय, मनानच अभ्यासक समजते, त्याला कोण काय करू शकत नाही बघ.
हैदराबाद गॅझेटियरनुसार मराठ्यांना आरक्षण देण्याबाबतच्या सरकारच्या जी आरला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलं होतं. मात्र आरक्षणाच्या जी आर विरोधातील याचिका हायकोर्टानं फेटाळली आहे. जी आर मुळे याचिकाकर्ते बाधित कसे असा सवाल हायकोर्टानं केलाय. त्यामुळे मराठा समाजासाठी हा सर्वात मोठा दिलासा मानला जातोय.
याचिकेमधील मुद्दे आणि मागणी पाहता व्यापक जनहित दिसत नाही. जनहित याचिकेच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीला आव्हान दिलं जाऊ शकत नाही. जी आरमुळे याचिकाकर्ते बाधित कसे, हायकोर्टाचा असा प्रश्न. विनीत धोत्रे यांची याचिका ग्राह्य धरण्यास पात्र नाही. जी आरवर आक्षेप असेल तर त्यांनी स्वतःची वैयक्तिक रीट याचिका दाखल करावी.
आतापर्यंत आम्ही चार ते पाच रीट ॲप्लिकेशन्स केलेली आहेत आणि आता त्या त्याचे सुनावणी सुरू होईल आणि अतिशय काळजीपूर्वक जे आहेत ते सगळे रीट आपण ज्यांनी केलेले आहेत त्यांचे वकील काळजीपूर्वक आपण नेमलेले आहेत. आपली मागणी आहे, एक तर हा जी आर मागे घ्या किंवा आवश्यक त्या सुधारणा त्या जी आर मध्ये करा, ही आपली मागणी आहे.
सरकारने जी आर काढलाय, सरकारची जबाबदारी आहे समाजाच्या पाठीशी उभा राहणं, त्या जी आरच्या बाजूनं मोठी फौज उभा करणं, वकिलांची, महाधिवक्त्यांची, ती सरकारची जबाबदारी आहे. सरकार काम करेल. आमची जबाबदारी आम्ही पार पाडली, पाडणार आहेत, आम्ही रक्षण करणार आहेत जी आरचं, आम्ही लढणार आहेत, मराठ्यांना आरक्षण देणार आहेत. आमची इमानदारीची पार प्रामाणिक लढाई सुरू आहे.
हैदराबाद गॅझेटियर लागू झाल्यापासून ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळांनी आक्रमक भूमिका कायम ठेवली आहे. समता परिषदेचा विदर्भस्तरीय संवाद मेळावा Nagpur आत पार पडला. आरक्षणाच्या या वादावर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाष्य केलंय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री छगन भुजबळ यांनी एकत्र बसून राज्यात सामंजस्य राहावं यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन पवारांनी केलंय. तर शरद पवारांनी आरक्षणावर आपली स्पष्ट भूमिका स्पष्टपणे मांडावी असं आव्हान भुजबळांनी दिलंय.
राज्य सरकारने निर्णय घेतल्याच्या नंतर पुढची दिशा ठरवायला त्यांनी दोन कमिट्या केल्या. एक कमिटी विशेषतः मराठा समाजाच्या प्रतिनिधींची आणि दुसरी कमिटी ओबीसीचं प्रतिनिधित्व करतात त्यांची. आपण ऐक्य करायचं होतं आणि जातीवार कमिट्या करायला लागलो. हे ऐक्य कसं करायचं मला माहिती नाही. मुख्यमंत्र्यांचा याचा दृष्टिकोन काय आहे, कधी भेटतील तेव्हा आम्ही चर्चा करू. पण ज्यांनी सामाजिक ऐक्य प्रस्थापित करता येईल तोच रस्ता आपल्याला घ्यावा.
मंत्रिमंडळात मी अनेक वेळा बोललो किंवा जे मराठा समाजाला देतात ते ओबीसी समाजाला द्या, अशी उलटी मागणी मी आज नाही गेली काही वर्ष करतो आहे. काही त्याच्यावर कोण बोलत नाही आणि ते जे आहे समाजा समाजामध्ये भांडणं आता तुम्हाला सुचलं म्हणजे आम्ही जे आहे आमचं आरक्षण वाचवण्यासाठी पुढे यायचं नाही.
पवार साहेबांना मला सांगायचं, शिवसेना सुद्धा सोडून तुमच्या बरोबर आलो त्या मंडल कमिशनसाठी, आणि तुम्ही मंडल कमिशनची अंमलबजावणी केली म्हणून शंभर वेळा तुमचे आम्ही आभार मानले. आता ते आरक्षण जर आमचं जात असेल तर तुम्ही बोलायला नको.
हैदराबाद गॅझेटियरच्या जी आर बाबत अद्यापही मतमतांतर आहेत. एकीकडे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी पालकमंत्र्यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. या प्रमाणपत्रांची तपासणी केल्यानंतर पुढची भूमिका जाहीर करणार असल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. तर नव्या जी आर नुसार एकतरी कुणबी प्रमाणपत्र मिळवून दाखवा असं आव्हान गोलमेज परिषदेच्या माध्यमातून मराठा क्रांती मोर्चानं दिलंय. त्यामुळे हैदराबाद गॅझेटियरनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार का हा प्रश्न निर्माण होतोय. जालन्याहून गौरव साळीसह सचिन जिरे, Pudhari News, संभाजीनगर.